नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खोजनवाडी इथं डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. खोजनवाडी, तालुका जत इथं नुकताच गावातील डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ अत्यंत उत्साहात पार पडला. गावातील विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्साहात आणि सन्मानपूर्वक पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला गुरुमंदिरात पूजन व अभिवादन करून बसव मंटप येथील लिंगानंद स्वामीजी व वचन पितामह फ गु हळकट्टी यांचं लिंगोक्य संस्मरणीय कार्यक्रम राष्ट्रीय बसव सेना यांच्या वतीनं प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर डिजिटल मीडिया जिल्हाध्यक्ष मनोहर पवार व तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर यांची निवडीबद्दल व कार्याची दखल घेत त्यांचा शाल, श्रीफळ व फुलांच्या हारानं सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात ग्रामस्थांनी पत्रकारांच्या सामाजिक योगदानाचं कौतुक केले. ग्रामीण भागातील प्रश्न, विकास, शासन योजना व स्थानिक समस्या समोर मांडण्यासाठी पत्रकारांनी घेतलेलं योगदान महत्त्वाचं असल्याचं मत मान्यवरांनी यावेळी मांडले. पत्रकार संघटनेच्या वतीनंही गावातील सहकार्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाचं संयोजन गावातील सामाजिक कार्यकर्ते व ग्रामस्थांनी एकत्र येऊन केले होते. सत्कार समारंभात विविध क्षेत्रातील मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, युवक, महिला, पत्रकार आणि उपस्थित होते. हा कार्यक्रम सामाजिक ऐक्य, प्रसार माध्यमांची जबाबदारी आणि पारदर्शक पत्रकारितेचा एक उत्तम नमुना ठरला. यामुळे गावात सकारात्मक ऊर्जा आणि पुढील सामाजिक उपक्रमांसाठी प्रेरणा मिळाल्याचं मत अनेकांनी व्यक्त केले. या कार्यक्रमास गावातील बसवराज बडकोदी, सदाशिव बिद्री, संजय चौगुले, महादेवप्पा काराजंगी, रावसाहेब तिरदाळ, श्रीशैल महाजन, बिरोबा दांगडे, गुरुबसूर सुतार, चिदानंद संती, श्रीशैल बेळग्गी, विलास चेंडी, मल्लू हड्डलगी, गुरुनिंगा बुरहट्टी, विलास चेंडी, मल्लू हडलगी, गुरुनिंगा बुरहट्टी, बसव चेतन जनवाडे, प्रसव प्रसाद काराजणगे, विनोद खोत यांच्यासह आदी मोठ्या संख्येत ग्रामस्थ उपस्थित होते.
या ठिकाणी छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आमचे मित्र संती साहेब व सर्व शिक्षक वर्ग, आत्ताच आमच्या मित्रांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. सांगली जिल्हा डिजिटल मीडियाच्या अध्यक्षपदी माझी निवड झाल्याबद्दल व आमचे मित्र प्रकाश कर्णेकर यांची जत तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल राष्ट्रीय बसवदल खोजनवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली यांच्या वतीनं जो सत्कार या ठिकाणी केलेला आहे, त्यांचा मी या ठिकाणी विशेष आभार व्यक्त करतो. बाराव्या शतकामध्ये श्री बसवेश्वरांचा ईश्वरांनी लिंगायत धर्माचा प्रचार यंत्रणा हातामध्ये घेतली आणि संपूर्ण भारतामध्ये नाही तर जगामध्ये त्यांनी लिंगायत धर्माच्या बद्दल प्रसार त्यांनी या ठिकाणी मार्गक्रमण केलेलं आहे. बहुतेक विजापूर जिल्ह्यातील एका गावामध्ये त्यांचा जन्म झाला आणि संपूर्ण आयुष्य त्यांनी लिंगायत धर्मासाठी आपलं या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि आज समाजामध्ये काम करत असताना काकांनी मग काय सांगितलं, अंधश्रद्धा फार वाढत आहे किंवा समाजजागृतीचं काम इथून पुढच्या काळामध्ये असणं फार गरज आहे. आज जर बघितलं तर पत्रकारिता असेल किंवा यूट्यूब असेल तर त्यामध्ये राजकीय जास्त चर्चा होते. दररोज वेगवेगळे विषय असतात, दररोज वेगवेगळ्या विषयाच्या माध्यमातून चर्चा होते. मात्र जे समाजामध्ये चांगलं काम करतात, एखादा शेतकरी चांगलं उत्पन्न काढतो, त्याच्या बातम्या आल्यानंतर सुद्धा काही लोक सुद्धा बघत नाहीत जास्त, पण एखादी चुकीची बातमी आली तर त्याला हजारो लोक बघतात, त्याची चर्चा करतात, त्याचे फोन पण येतात. असं न करता आज खोजनवाडी ठिकाणी राष्ट्रीय बसव दलाची स्थापना करून एक अतिशय चांगल्या पद्धतीचे कार्य गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे.
ಬೌಂಡ್ರಿ ಇದ್ರಿಂದ ಏನಾಯ್ತು, ನಮಗೆ ಕನ್ನಡ ಬರ್ಬೇಕಾಯ್ತು, ಮರಾಠಿ ಬರ್ಬೇಕಾಯ್ತು. ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ತುಸು ತಪ್ಪು ಸದ ನನಗೆ ಮಾಫ್ ಮಾಡ್ಬೇಕು ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿಸಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ನನಗೆ ಪಕ್ಕ ಮರಾಠಿನೂ ಇಲ್ಲ, ಈ ಕಡೆ ಪಕ್ಕ ಕನ್ನಡ ಇಲ್ಲ, ಹಿಂಗೆ ನಮ್ಮ ಅವಸ್ಥೆ ಆಗೈತಿ. ಹಂಗೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ನಾವು ಪಲ್ಯಾಣ ಬರ್ತೇವೆ, ಪಲ್ಯಾಣ ಬರ್ತೇವೆ, ಸಾರ್ಕೆ ಬರ್ತೇವೆ. ಮ್ಯಾಗ ಮ್ಯಾಗ ಯಾರು ನಮಗೆ ಎಷ್ಟು ನಮಗೆ ಗುರುತಾತೋ ಅಟ್ ನಾವು ನಮ್ಮ ಪದ್ಧತಿಲಿ ಎಷ್ಟು ಸಾಲ್ವ್ ಮಾಡೋ ಬರ್ತೈತಿ ಅಟ್ ನಾವು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಸಾಲ್ವ್ ಮಾಡ್ತೇವೆ. ಉಳಿತ ಬಸವಣ್ಣಗಳು ಎಷ್ಟು ಮಾಹಿತಿ ನಮಗೆ ಕೊಟ್ಟು ಕಳ್ಸಾರ ಮಧ್ಯಾಹ್ನಗಳು ಅಟ್ ನಾವೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಕೊಡ್ತಿರ್ತೇವೆ. ಅದಕ್ಕೆ ಎಂದೂ ನಾವು ನಮ್ಮ ಕಡೆದು ದುರ್ಲಕ್ಷ್ಯ ಆಗೈತಿ, ತಡ ಆಗೈತಿ, ಹಿಂಗೆ ಒಟ್ಟಾಗಂಗಿಲ್ಲ. ಹೆಂಗೆ ಇನ್ಕ ಪವರ್ ಸಾಹೇಬ್ರು ಹೇಳಿದ್ರು, ಡಿಜಿಟಲ್ ಮೀಡಿಯಾ ಯಾಕೆ ಬದಲಾಯಿಸ್ಬೇಕಾಯ್ತು, ಹೆಂಗೆ ಹೆಂಗೆ ಕಾಲ ಬದಲಾದ ಆ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಬದಲಾಯಿಸ್ಕೊಂಡಿದ್ದೆವು. ಈಗ ಪೈಲೆ ನಾವು ಪೇಪರ್ದಾಗ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ದೆವು, ಇಪ್ಪತ್ತು ಇಪ್ಪತ್ತು ವರ್ಷ ನಾವು ಪೇಪರ್ದಾಗ ಕೆಲಸ ಮಾಡಿದೆವು. ಹೆಂಗೆ ಕಾಲ ಬದಲಾದತ್ತು ಮುಂದೆ ಮುಂದೆ ಪೇಪರ್ ಓದೋದು ಕಮ್ಮಿ ಐತಿ ಸದ್ಯ. ಅದ್ರದಿಂದ ನಾವು ಬಂದೇವು ಡಿಜಿಟಲ್ ಮೀಡಿಯಾದಾಗ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈಗ ಇನ್ಕ ಆ ಕಡೆ ವರ್ಷ ಹೇಳಿದ್ರು, ಎಷ್ಟು ಮಂದಿ ಅಂತ ಫೋನ್ಗಳು, ಎಷ್ಟು ಮಂದಿ ಅಂತ ಮೊಬೈಲ್ ಬಂದಾವು, ಮತ್ತು ಎಷ್ಟು ಮಂದಿ ಅದು ವಾಪರ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಪ್ರತ್ಯೇಕ ಒಂದು ಮನ್ಯಾಗ ಈಗ ಅದೊಂದು ಅವಶ್ಯಕ ಭಾಳ ಆಗಿದೆ. ಒಂದು ತಾಸು ಸರಿ ಮೊಬೈಲ್ ಬಿಟ್ಟು ಯಾರಾದ್ರೂ ಬಾಜು ಕಿಟ್ಟು ಬಿಟ್ಟರು ಅದು ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಮೊಬೈಲ್ ಹುಡುಕಾಡ್ತಾರೆ ನಾಲ್ಕು ಜನ, ನನ್ನ ಮೊಬೈಲ್ ಅಲ್ಲಿ ಹೋಗುತ್ತೆ ಇಲ್ಲಿ. ಹಂಗೆ ಆ ಇದ್ರ ಸಹ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಾವು ಸುಧಾ ಬದಲಾಯಿಸಿದೆವು. ಆ ಬದಲಾಯಿಸೋ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಹೆಂಗೆ ನಮಗೆ ಅದ್ರದ್ದು ಎಷ್ಟು ಫಾಯ್ದಾ ಮಾಡ್ಕೊಳಕ್ ಬರ್ತದ ಆ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಚಲೋ ಚಲೋ ಕೆಲ್ಸಿನ ಕಾಲ ಅಟ್ ನಾವು ತಮ್ಮ ಚಲೋ ಕೆಲ್ಸಿನ ಕಾಲ ಮಾಡ್ಕೊಂಡು ನಮ್ಮ ಕೈಲಿ ತುಸು ಜನ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ತೆಪ್ಪು ಭೀ ಆತಿರ್ತಾವೆ, ಆಗಂಗಿಲ್ಲ. ನಾವೇನು ಹಿಂಗೇನು ಸರ್ವಜ್ಞ ಇಲ್ಲ, ನಮ್ಮ ಕೈಲಿ ತೆಪ್ಪು ಆತಿರ್ತಾವೆ. ಅವು ನೀವು ನಮಗೆ ತುಸು ತಿಳ್ಕೊಬೇಕಾಗ್ತದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮಗೂ ಗೊತ್ತಾಗಂಗಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಬರ್ತದೆ, ನಾವು ಈ ಜಗನಾಗ ಇರ್ತಿರ್ತಿಲ್ಲ. ಒಂದ್ರಿ ಎರಡನೇದು ನಮ್ಮ ಜರ ಕನ್ನಡ ಮರಾಠಿ ಮಿಕ್ಸ್ ಆದ್ರಿಂದ ಕ್ಲಿಯರ್ ನಿಮ್ಗೆ ತಿಳಿಯಂಗ ನನಗೂ ಕನ್ನಡ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಈ ಕಡೆ ಮರಾಠಿನೂ ಬರಂಗಿಲ್ಲ.